कसला आमदार आहे हा, पैसे खावा आमदार, कुणाच्या पण संस्था बळकवायच्या, कसला आमदार, याला आमदार म्हणायची सुद्धा लाज वाटते. निवडून कसं काय पैसे दिल्यावर माणसं वेडे होते आणि त्यावेळेला मतदान करते त्या. अहो कुठले हो साहेब, हे चांगले कामं करणाऱ्यातले माणूस आहे का? हे पैशावर पैशावर पैसे दिले की सगळंच हे करतोय. त्याच्या अगोदर काय सुद्धा काय केलंय का गावात सांगा ना. काय पाणी 10-10, 15-15 दिवसांनी त्याचीच ग्रामपंचायत होती.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कुरोली या गावामध्ये. कुरोली हे गाव maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. तुम्हाला माहीतच आहे, maan khatav मतदारसंघामध्ये jaykumar gore यांनी बरेच घोटाळे केलेत, बरेच भानगडी केलेले आहेत आणि या भानगडी लय भारीने वारंवार त्याच्यावर बोट ठेवलेलं आहे. अशीच एक त्यांनी भानगड केलेली आहे की मृत लोकांच्या नावावर त्यांनी पैसे काढलेले आहेत कोरोना काळामध्ये mayani कॉलेजच्या माध्यमातून. तर माझ्यासोबत एक गृहस्थ आहेत. साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनील मिसाळ.
बरं, तर मिसाळ साहेब, मला सांगा की तुमच्या बंधूंचं काहीतरी निधन झालं कोरोना काळात, तर आणि त्याच्यात काहीतरी त्यांच्या नावावरही jaykumar gore यांनी पैसे हडपले वगैरे असं काहीतरी चर्चा आहे, तर काय प्रकरण आहे मला सांगा.
हो. चर्चा नाही म्हणजे हडपलेच पैसे.
बर,
आम्ही भावाला ॲडमिट केल्यानंतर 40,000 शिवाजी अण्णा मिसाळ ह्या भावाचं नाव, आणि 40,000 रुपये तिथं जमा केले.
नाव काय भावाचं तुमच्या? बर बर,
जमा करून परत जमा केल्या, भरले होते 40,000 रुपये भरले, 20-20 हजारचं असं 2 हप्ते भरले.
म्हणजे तुम्ही हॉस्पिटलला पैसे भरले होते? बर, आणि मग आता मृत झाल्यानंतर परत आणखी शासनाकडनं घेतले का त्यांनी?
शासनाकडून परत पैसे त्यांनी आपल्या ह्याच्या महात्मा फुले योजनेतनं त्यांनी पैसे खाल्ले होते.
बर, हे तुम्हाला कधी कळलं तिकडनं पैसे, हे तुमच्याकडनं घेतलं आणि तिकडनं घेतलं, हे कधी कळलं?
आम्हाला कळलं टीव्हीला पेपरला बातम्याला बघितल्यानंतर आम्हाला कळलं ते.
बर, मग तुम्हाला काय वाटलं की असं बाबा आपल्या एकतर भाव बिचारा गेला आणि त्याच्या नावावर हे असं राजकारण करतात, म्हणजे पैसे खाय भ्रष्टाचार होतोय, तर काय वाटलं तुम्हाला?
हो,
राग आला, वाईट?
आम्हाला राग आला, आम्ही यांची दाखल केली आणि त्याच्यावरती जयकुमार गोरेवर आमच्या पुतणीला घेऊन आम्ही वडूज पोलीस स्टेशनला यांची दाखल केली आहे.
जयकुमार गोरेवर? बर बर, मग पोलिसांनी कारवाई केली का?
कारवाई चालू आहे त्यांची. आले होते पोलीस घरी पण मागच्या आठवड्यामध्ये, नाव वगैरे ते म्हणत होते सहीचा नमुना द्या, ह्याचा नमुना द्या असं बोलताय, पण आम्ही काय अजून त्यांना काय दिलं नाही.
बर, हा, बर बर, का?
सहीचा नमुना आता तिथं असेल ना त्यांच्याकडे सहीचा नमुना, ज्यावेळेला ॲडमिट केलं त्यावेळेला असेल का नाही?
बरोबर, हो,
आमच्याकडूनच कशाला पाहिजे सहीचा नमुना, बरोबर आहे का नाही?
बरोबर, हो, बर.
असा विषय आहे.
हे jaykumar gore आमदार कसे वाटतात? 15 वर्ष झाला आमदार आहेत इथं.
अहो कसला आमदार आहे हा, पैसे खावा आमदार, कुणाच्या पण संस्था बळकवायच्या, देशमुख साहेबाची संस्था बळकावली, परत आपले दहिवडीचे सिद्धनाथ पतसंस्था ती एक अशीच पैशावरनं बळकावली.
शेजारनाथ. हा, बर
काय आमदार आहे होय हा, कसला आमदार, याला आमदार म्हणायची सुद्धा लाज वाटते.
बर, अच्छा, तुम्हाला आमदार म्हणायची लाज वाटते तुम्हाला?
हो, लाज वाटतेच आम्हाला याला आमदार.
अहो, पण ते 15 वर्ष आमदार आहे.
अहो असला तरी आम्ही त्याच्या विरोधातच आहे पहिल्यापासून.
बर
कशाला यानं पाणी आणलं नाही काय नाही. या कुरोली गावाला जवळजवळ तुम्हाला सांगतो पंचवार्षिकला येऊन गेला आमदार.
बर बर
पंचवार्षिकला आल्यानंतर तुम्हाला सांगतो, इथं ग्रामपंचायतपाशी सभा झाली की तुम्हाला पाणी दिल्याशिवाय मी कुरोली गावात येणार नाही.
बर बर
आता कुरोली गावाला 10-10, 15-15 दिवसाला पाणी सुटतंय, 10-10, 15-15 दिवसानं पाणी सुटतंय.
बर
आणि मग ह्यानं काय केलं हो सांगा की, विहीर पाडतो काय करतो काय देतो काय देतो, काही सुद्धा हे तर दिलं नाही, रस्ता दिला नाही, काय दिला नाही, काय सुद्धा दिलं नाही.
बर.
असा हा आमदार आहे.
निवडून कसा काय येतो?
आता निवडून कसं काय पैसे दिल्यावर माणसं वेडे होते आणि त्यावेळेला मतदान करते त्या, असा विषय होतोय.
बर बर. मग आता पुढच्या इलेक्शनमध्ये काय होईल?
आता पुढच्या इलेक्शनला आता देशमुख साहेबांना आम्ही काही करून निवडून आणणार ना, जीवाचं रान करणार पण देशमुख साहेबांना निवडून आणणार, असं आहे.
बर बर बर. पण त्यांचे कार्यकर्ते जयकुमार गोरेचे म्हणतात आम्ही जयकुमार गोरेला जाणणार निवडून.
त्यांचे म्हणणार की काय काय म्हणायचं ते, पण आम्ही पण म्हणतोय ना देशमुख साहेबालाच निवडून आम्ही आणणार म्हणून.
बर. हे जयकुमार गोरेंनी काही इतर काही चांगली कामं केलीच नाहीत का?
अहो कुठले हो साहेब, हे चांगले कामं करणाऱ्यातले माणूस आहे का? हे पैशावर पैशावर पैसे दिले की सगळंच हे करतोय.
बर
ह्याच्या अगोदर काय सुद्धा काय केलंय का गावात सांगा ना. काय पाणी 10-10, 15-15 दिवसांनी त्याचीच ग्रामपंचायत होती, 15-15 20-20 दिवसांनी पाणी येतंय आत्ता एवढ्या पावसाच्या ह्याच्यामध्ये.
बर बर
आणि उन्हाळ्यात तर मग तुम्ही सांगा टँकर आम्हाला 20-20 दिवसांना 15-15 दिवसांनी टँकर एक आम्हाला येत होता. त्याच्यात आम्ही कसं जीवन जगलो ते आमच्या जीवालाच माहीत आहे.
बर. धन्यवाद, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या. तुमचे भाऊ आहेत, भावाच्या नावावर त्यांनी पैसे हडपले, त्यानंतर ते काय कामं करणाऱ्यातला आमदार नाही असं तुम्ही बोललात.
नाही नाही नाहीच कामं करणार आमदार.
धन्यवाद.